हॅलो, हाय, नमस्कार गाईज, स्वागत आहे तुमचं माझ्या आजच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तर आज ना मी इथं खूप सारे कपडे धुले होते, कारण खूप दिवसानंतर ऊन पडला होता. 2-4 दिवस तरी पाऊसच होता आमच्याकडे. त्यानंतर आज थोडंसं ऊन पडला होतं, तर म्हटलं पूर्ण कपडे धुवूनच घेते. आता त्यामध्ये थोडे स्कूलचे पण होते, थोडे वाळे ठेवलेले होते, पावसामुळे मी थोडे वाळे कपडे ठेवले होते. त्यानंतर थोडे अंथरूण पांघरूण पण होते, ते पण धुवून घेतले. आता वरे आले वाळू घालायला, तर खूप सारं असं पूर्ण उडून पडत होतं, वारं जास्तच होतं, तर कपडे एका जागी थांबतच नव्हते. तरीसुद्धा मी कसं बसं करून घातले आणि पिना वगैरे लावून त्याला ठरवलं. आता इथं बघू शकता तुम्ही किती वारं सुटले. आता मला वाटत नाही की कपडे एका जागी वाळतील म्हणून. आता मग का बरं म्हणणार, त्याला वाऱ्यामुळं खूप इकडं तिकडं होतील. आता त्याला बघावंच लागणार आहे इळभर. तर कसं का होईना, आज इळभर एवढे कपडे वाळले पाहिजे. आता हल्ली पावसाचा काही भरोसा नसतो. तर इथे ना माझं पूर्ण कपडे वगैरे धुवून झाले होते. आता मस्त आंघोळ वगैरे करून फ्रेश झालो मी. इथं अवनी देवं धुतीये. आता तिचे देवं झाल्यानंतर आम्ही जेवण करत्या सगळे. आता मी लेकरांसाठी आलूचे पराठे पण बनवणार आहे. आता तेच मला बनवायचं आहे. सकाळी अवनीच्या पप्पाला खाली टिफिन बनवून दिलं, तर जास्त काही बनवला नव्हता मी, तर त्यामुळंच आता तेच बनवायला घेतो. आज वारं पण खूप सुटलं आहे. आता किती पण कपडे वाळू घातले ना, असं एका जागीचे येतात. आणि आज नमो नमो कपडे जरा जास्त धुले मी उन्हाला बघून, त्यामुळे आता कपड्यांना पण बघतच राहावं लागणार आहे आज, नाहीतर आता असंच उडून जातील. आता वरे पण जाऊन बघून येईल मी की कपडे वाळल्यात का नाही, कसं झालं ते. तर इथं कपडे बघायला आल्यानंतर ना पूर्ण अस्तव्यस्त झाले होते माझे कपडे. वारं जरा जास्त सुटतोय बघा, त्यामुळं जरा जास्तच कपडे इकडं तिकडं चालल्यात आज. तर या वाऱ्यात माझा आवाज बी येऊ लागला की नाही की तुम्हाला. ताईला इळभर बघावंच लागणार आहे कपड्याला. आता पूर्ण एका जागी होऊन जातील ते आणि वाळणार पण नाहीत. ते कप शूज कुठं ठेवला? इथं ठेवालता सावलीला, मग पुन्हा मी उन्हाला ठेवलो तिकडं.
इथं ऊन होतं ना रे प्रथमेश?
नाही, नव्हतं.
नाही. तिथं होतं. ते आमच्या
जेवत होतास की तू? हां, हिंडत कुठं जातोस जेवायचं सोडून देऊन? तिला अजून खायचं आहे. हा, लई आहे माहीत एवढं तुला सरते काय? एकाच प्लेटात खाता? हं, खाव. तुला तर माहित होतं बनणार आहे आज घरामध्ये म्हणून, तर बी तू पळालास इकडं तिकडं.
कुठं पडलो?
कुठं गेलतास?
गोशाळा.
बरं झालंस दुपारच्या 2-2 वाजे कोणा गौशाला. चांगलं आलं रे. कडा कडाचं का खावलास? खातो पहिले. आता कुठं जाऊ नको बघ, 2 वाजता झोपी जा आता जरा. बरं की आज ट्युशन आहे की?
खरं. ते सगळं करून जेवजेपतरच 2-2:30 वाजले होते. त्यानंतर थोडासा आराम केले. आराम केल्यानंतर आज नळ पण थोडं लवकरच आलं होतं. तर आता इथं 5 वाजले होते. 5 वाजताच नळ आलं होतं. तर म्हटलं आता पाणी पण भरूनच घेते. सकाळी पूर्ण ड्रम खाली केला होता मी, धुवून ठेवला होता, तर लगेच पाणी भरून घेतले.
कोण केलं हे?
गावली.
आवनी, हे काय आहे? डायरीच आहे की?
लास्ट पेज मध्ये केले ते.
असले हरकत करायला आहे की नाही मग?
बी
तुझं संपना झाले, तू रोज रोज करून घ्यायचं की. हे काय आहे?
स्टुडंट म्हणून ते असं करू घालून नॉन स्टुडंटला ते राहणार.
तुला क्वेश्चन मार्क घालणार झालं, तू रोज लिहून. हे कोण लिहिलंय असलं किडे मकोडे? तू लिहिलास असलं?
नीट हँडरायटिंग आहे का?
ते तुला अजून अजून 2-4 वर्षाला माझा नंबर वाढला ना डोळ्याचं, मला ते दिसणारच नाही. केवढा हा बघ की. चिमणी पाखराच्या बी, पायाच्या बी, नखाच्या बी कमीच आहे. हे किती आहे ते पेन. तू रोजच्या रोज डायरी साईन करून घेत जा बरं. हे काय एका दिवशी घेऊन बसते आता हे लोकं मला. ते बी मला लई काम आहे त्या दिवशी याद करू मला. मी काम राहीना तर झोपतो तर माझ्या बाजूला येऊन आपण बी पडायचं. हे सगळं पप्पापासून बी करून घेऊ शकते, पप्पापासून बी करावं. एकटीच आहो का तुझी पेरेंट?
पप्पा करून घेतात, करून देतात की.
करतात घेऊन बसल्या पारी.
पप्पाला तिथं द्यायला तर केलं नाहीत मला.
झालं.
आता जे काम इळभर झालं नव्हतं तेच मी इथं करायला घेतलं होतं. आता फक्त मी अस्तर काढून ठेवणार होते सगळ्यांचे. आता फक्त दोनच ब्लाऊज शिवणार होते. आता उद्या सोमवार आहे, सोमवारी फक्त दोनच होतील मला, आता जास्त होणार नाहीत, पूजा वगैरे असते सोमवारी पण. तर पटापट सगळ्या ब्लाउजाचे अस्तर काढून घेतले. आता अस्तर
मम्मी, आपण एकदा असा एक एक चमचा दिलामध्ये का बरं दुखते?
कुठं दिल आहे तुझं? तिकडं आहे. दुखला आलंय?
नाही.
हा.
इकडं.
तिच्या दुखला आलंय?
इकडं.
काढू ड्रामा करा आणि थोडं जरा.
तर मग ते दोघांच्या इकडं जादा दुखलं होतं.
मला माहित नाही आपण.
मी जेव्हा ठरवते ना की आज पटकन करून आपलं काय जे काही काम आहे ते करून घ्यावं म्हणून, त्या दिवशी तर मला कधीच होत नाही ते. असंच माझं काहीतरी झालं होतं. आज होता रविवार, तर आजच मला हे दोन्ही ब्लाऊज कंप्लीट करायचे होते, कारण सोमवारी आता पहिला सोमवार आहे श्रावणाचा, तर गडबड नको व्हायला म्हणून. आता मंगळवारी तर लेवायचेच असतात ब्लाऊज.
तर तरीसुद्धा आता ते काही झालं नव्हतं. तर आता म्हटलं कटच करून घेते. आता कट करून ठेवलं ना तर मशीनवर बसायला पण कंटाळा येत नाही, त्यामुळं पटकन कट करून घेतले. आता दुसरं कोणाचे नव्हते, एक तर माझंच होतं, एक माझ्या दुसऱ्या कस्टमरचं होतं. तर आता ते दोनच होते. मग कट करून झाल्यानंतर लगेच जेवण वगैरे करून आता झोपायला गेले. तर झोपायला गेले तर सकाळी जे कपडे धुले होते ना त्यामुळं माझे हात खूप दुखत होते. आता मला काहीतरी झालं ना, माझे लेकरं तसंच काळजी घेतात जसं मी त्यांची त्याला काहीतरी झालं तेव्हा घेते. तर आता हे असं माझा पार्थ जोपर्यंत मला झोप लागत नाही तोपर्यंत करत राहणार. आता आवनी पण असंच करते, तर आज त्यांना करत होता. माझा एकच हात खूप दुखतो असं काहीतरी एक्स्ट्रा काम केलं की. जेव्हा आपली लेकरं मोठ्यांसारखी काळजी घ्यायला लागतात ना तेव्हा मला तरी खूप छान वाटतं. असा होता माझा आजचा दिवस. तुम्हा सर्वांना आवडला असलं तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you so much for watching my.